SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
खटाव -आरग जुन्या रोडवर अपघातात तिघे गंभीर जखमी. मिरज खटाव मार्गावर फलक व गतिरोधकची मागणी. खटाव -आरग जुना रोडवर मंगसुळी फाट्याजवळ दुचाकीची जोरदार टक्कर होऊन 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. अलीकडे खटाव -आरग व लिंगनूर मंगसुळी रस्ता नवीन झाल्याने अपघाताचे प्रमाण वाढल्याने धोक्याचे फलक व गतिरोधक बसवण्याची मागणी होत आहे. रविवार दिनांक 22 रोजी दुपारी आरगकडून खटावकडे अनिल बाळू माने दुचाकीवरून येत असताना त्याचवेळी मंगसुळी रोडवरून शिंदेवाडीचे परसू पाटील व त्यांची बहीण लिंगनूरकडे येत होती. शिंदेवाडीकडून मंगसुळी रोडने लिंगनूरकडे येताना मंगसुळी फाट्यावर दोन्ही गाड्यांची जोरदार धडक बसल्याने दोन्ही गाडीवरील तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. जखमी रुग्णांना मिरज येथील दवाखान्यात पाठवण्यात आलं असून खटावकडून आरगकडे जाणारा खटाव -आरग जुना रस्ता सध्या डांबरीकरण करण्यात येत असल्याने लिंगनूरकडून न जाता अनेक खटाव मदभावीचे लोक मधल्या नवीन रस्त्याने आरगकडे मोठ्या प्रमाणात जात आहेत. त्यामुळे वेळ आणि अंतर कमी लागत असल्याने रोडवर प्रवासी वाढले आहेत. तसेच लिंगनूर मंगसुळी रस्ता सुद्धा डांबरीकरण झाल्याने या रोडवर मंगसुळी खंडोबाला व मायाक्का चिंचणीकडे जाणाऱ्यांची संख्या वाढल्याने सतत अपघाताचे प्रमाण वाढल्याने गतिरोधक बसवण्याची मागणी होत आहे.
SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.